kolhapur नव्हे खड्डेपूर, नेत्यांमुळेच कोल्हापूरकरांचे हाल. खराब रस्त्यावरून नाराज असणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी राज्य शासनाने रस्त्यांच्या कामासाठी आणि नवीन रस्ते बांधणीसाठी तब्बल शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आता या कामाची वर्क ऑर्डर निघण्याच्या टप्प्यात असतानाच आरोप प्रत्यारोपांच्या फेरी उडताना दिसत आहेत. kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री hasan mushrif, काँग्रेसचे आमदार satej patil आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यात आरोपांचा हल्लाबोल होत आहे. कोल्हापुरातल्या प्रमुख मार्गावरील रस्त्यांवर खड्डे इतके झाले आहेत की त्यावरून तुम्हाला रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न पडेल. या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी राज्य शासनाने महापालिकेला तब्बल शंभर कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. मात्र हे शंभर कोटी रुपये वादाचा मुद्दा ठरू लागला. महापालिकेकडे निधी उपलब्ध असताना सुद्धा या कामाचं टेंडर निघत नाही. टेंडर काढला तर ठेकेदार हे टेंडर भरायला तयार नाहीत. टेंडर एखाद्या ठेकेदारांचे भरलंच तर बघा, टेंडर एखाद्या ठेकेदारानं भरलंच तर त्याला विरोध केला जात आहे. ते टेंडर रद्द करण्यासाठी अनेक कारभारी पुढे येत असल्याचे आता समोर येत आहे. सरकारी अधिकाऱ्यांची आता चांगलीच गोची निर्माण झाली आहे. रस्त्यांचे काम जैसे ते ठेवण्याचा प्रयत्न सध्या या अधिकाऱ्यांमार्फत होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री hasan mushrif यांनी चारच दिवसांपूर्वी एका जाहीर कार्यक्रमात आयुक्त, उपायुक्त आणि इतर अधिकाऱ्यांना धारेवर धरत रस्त्याच्या कामासंदर्भात जाहीर नाराजी व्यक्त केली होती. तर दुसरीकडे satej patil यांनी त्यावरून आरोप केले, रस्त्यांसाठी भरघोस निधी महापालिकेकडे येतो, त्याच्यावर महापालिकेचे अधिकारी काम करत नाहीत. हे अधिकारी नेमकं कोणाच्या दबावाखाली आहेत, रस्त्यांच्या कामाची ऑर्डर देऊ नये असा दबाव कोण टाकत आहे हे कळत नाही. ही कामाची पद्धत योग्य नसल्याची टीका माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेसचे आमदार satej patil यांनी केली. रस्त्यासंदर्भात आरोप प्रत्यारोप होत असताना राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आता यात उडी घेतली आहे. राज्य सरकारकडून आपण कोल्हापूरकरांसाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणलेला आहे. मात्र यामध्ये अनेक कारभार येऊन आडकाठी घालत असल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री hasan mushrif यांनी आयुक्त आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरल्याच्या पार्श्वभूमीवर राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेत अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली. या बैठकीत कोणत्याही राजकीय दबावाखाली आपण काम करू नका, आपण जनतेसाठी काम करा असं आवाहन त्यांनी अधिकाऱ्यांना केलं. मंथन news Kolhapur.